Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
डुप्लिकेट सिमेंट बनवणाऱ्या गोदामावर छापा, क्राईम युनिट एक ची कारवाई. क्राईम युनिट एक के पोलीस निरीक्षक गोरखनाथ यादव आणि त्यांच्या पथकाची कौतुकास्पद कारवाई. पोलिसांनी डुप्लिकेट अंबुजा सिमेंट बनवणाऱ्या तीन गोदामांवर छापा टाकला आहे. अमरावती शहरातील बडनेरा, राजुरा आणि नवसारी जवळील ऑर्किड स्कूल समोर क्राईम युनिट वन के पथकाने छापा टाकला, जिथे पंधराशे ते दोन हजार पिशव्या अंबुजा सिमेंट सापडल्या आणि तिथे काम करणाऱ्या तीन जणांनाही ताब्यात घेण्यात आले. इतक्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश केल्याबद्दल पोलीस प्रशासनाचे सर्व बाजूंनी कौतुक केले जात आहे. पोलीस तपास अजूनही सुरू आहे. या रॅकेटमध्ये आणखी नावे येण्याची शक्यता आहे. अमरावतीचे नवे पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. असे दिसते की नवीन आयुक्त अमरावतीत आल्यापासून गुटखा असो, एम डी ड्रग्ज असो, वेश्या व्यवसाय असो, सिमेंटचा काळा बाजार असो, वरळी मटका असो, जुगार असो, चक्री असो, बनावट दारू असो, अशा सर्व बेकायदेशीर व्यवसायांवर छापे टाकले जात आहेत. पोलीस आयुक्तांच्या अशा कृतींमुळे जनताही आनंदी असल्याचे दिसून येते. अशा कृती सुरूच राहाव्यात आणि शहरातील कचरा साफ होत राहावा अशी जनतेचीही इच्छा आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अफसर शेख, amrawati.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.